नमस्कार मित्रांनो, TOTAL SUPPORT या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बघा, राज्य सरकारचा निर्णयाचा धडाका, तब्बल चौतीस निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात दिवाळीपूर्वी काही मोठे बदल करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात सुद्धा मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी TOTAL SUPPORT या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय आहेत निर्णय, सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने एकामागून एक निर्णयाचा धडाका लावला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक आज पार पडली. त्यामध्ये चौतीस महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा, पहिला निर्णय, राज्यातील अकृषिक कर पूर्णपणे माफ. महसूल न्यायाधिकरणाच्या अध्यक्ष व सदस्यांसाठी जाहिरातीद्वारे अर्ज मागवणार. त्यानंतर दौंड येथे बहुउद्देशीय सभागृह नाट्यगृहासाठी शासकीय जमीन. त्यानंतर त्र्यंबकेश्वर तालुक्यातील किकवी प्रकल्पाच्या कामास मान्यता. त्यानंतर बघा, टेंभू उपसा सिंचन योजनेत स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे नाव. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय, पूर्णा नदीवर दहा साखळी बांधणाऱ्या कामांना गती देणार, सिल्लोडमधील जमिनीला सिंचन. त्यानंतरचा निर्णय, प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता दोन वर्षांचा तुरुंगवास, एक लाख दंडाची तरतूद. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय, राज्यातील खेळाडूंसाठी पारितोषिक रक्कम वाढवली. त्यानंतरचा निर्णय, राज्यातील आणखी एकशे चार I T I संस्थांचे नामकरण. त्यानंतरचा निर्णय, संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना राबवणार. त्यानंतरचा निर्णय, लहान जलविद्युत प्रकल्पासाठी बांधा वापरा हस्तांतरण धोरण. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय, कोकण पुणे विभागासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या दोन कंपन्या. त्यानंतर बघा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठात सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना. त्यानंतरचा निर्णय, राज्यात आरोग्य क्षेत्रात उत्कृष्टता केंद्र स्थापन करणे. त्यानंतर जैन समाजासाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ. त्यानंतरचा निर्णय, महाराष्ट्र भूजलाशयीन मच्छीमार कल्याणकारी महामंडळ. त्यानंतरचा निर्णय, आजरा तालुक्यातील वेळवट्टी गवसे घाटकरवाडी बंदिस्त पाईपलाईन टाकणार. त्यानंतर बंजारा लमाण तांड्यात ग्रामपंचायतीसाठी लोकसंख्येची अट शिथिल. त्यानंतरचा निर्णय, कागल येथील सागावमध्ये नवीन शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय. त्यानंतर बघा, महाराष्ट्र सागरी मच्छीमार कल्याणकारी महामंडळ स्थापन करणार. त्यानंतरचा निर्णय, कुडाळ तालुक्यातील डोंगरेवाडीत साठवण तलाव. त्यानंतर बघा, बारी तेली हिंदू खाटीक लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळे. त्यानंतरचा निर्णय, गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबवणार, सव्वीसशे चार कोटीची मान्यता. त्यानंतर बघा, राज्यात हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क स्थापन करणार, एक लाख साठ हजार कोटींचे गुंतवणूक अपेक्षित. त्यानंतर बघा, उच्च तंत्रज्ञानावरील अतिविशाल प्रकल्प योजनेत सुधारणा, अधिकाधिक प्रकल्पांना प्रोत्साहन. त्यानंतर बघा, राळेगण सिद्धी येथील उपसा सिंचन योजनेचे समक्षीकरण. त्यानंतर बघा, शिरोळ तालुक्यातील गावांमध्ये भूमिगत चर योजना राबवणार. त्यानंतर बघा, बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना दहा लाखांपर्यंत अनुदान योजना.
त्यानंतर बघा, सोलापूर ते मुंबई हवाई मार्गासाठी व्हायबिलिटी गॅप फंडिंग देणार. त्यानंतर बघा, वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे व्यवसायरोध भत्ता देणार. त्यानंतरचा निर्णय, डेक्कन कॉलेज गोखले संस्था टिळक महाराष्ट्र मधील कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना. त्यानंतर बघा, उच्च व तंत्र शिक्षण या संदर्भात महत्त्वाचा निर्णय, वडाळा सॉल्ट पॅनमधील भूखंड शैक्षणिक कारणांसाठी महसूल विभाग. त्यानंतर बघा, रमाई आवास शबरी आवास योजनेतील घरकुल अनुदानात वाढ. तर अशा प्रकारचे चौतीस निर्णय घेण्यात आलेले आहे.